नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. समृद्धी बनला रॉन्ग टर्न, दोन्ही वाहनातील 6 जण ठार. एर्टिगा व स्विफ्ट कारचा भीषण अपघात, 6 जण गंभीर जखमी. समृद्धी महामार्गावरील अपघात दुर्दैवीच. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा समृद्धी महामार्गावरील अपघात दुर्दैवी. समृद्धीवरील अपघाताची मालिका रोखणार कोण हा यक्ष प्रश्न आहे. काल मध्यरात्री देखील मोठा अपघात झाला. एर्टिगा व स्विफ्ट कारमध्ये समोरासमोर धडक होऊन या भीषण अपघातात दोन्ही वाहनातील 6 जण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा अपघात बुलढाणा जिल्ह्यातील 3 किलोमीटर दूरवर म्हणजे चॅनल नंबर 351/300 मुंबई कॉरिडॉरला झाला आहे. समृद्धी महामार्ग निधोना ते जालना या मार्गावर ही घटना घडली आहे. या अपघाताप्रकरणी हॅलो बुलढाणा टीमने माहिती जाणून घेतली असता MH 12 MF नंबरची स्विफ्ट डिझायर व MH 47 BP 5478 Ertiga यांच्या समोरासमोर 28 जूनच्या मध्यरात्री जोरदार धडक झाली. धडक एवढी भीषण होती की दोन्ही वाहनातील 3 प्रवासीप्रमाणे एकूण 6 प्रवासी जागेवरच गतप्रमाण झाले. याची पुष्टी समृद्धी वैद्यकीय अधिकारी यांनी केली. तसेच एर्टिगा कारमधील 3 आणि स्विफ्ट डिझायरमधील 4 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. एर्टिगामधील फैयाज मंसुरी, फजील शकील मंसुरी, अल्ताफ मंसुरी अशी मृत झालेल्यांची नावे आहेत. तर स्विफ्ट डिझायरमधील प्रदीप मिसाळ व इतर 2 मृत्यू पावले आहेत. ते पिंपळगाव बुद्रुक तालुका देऊळगाव राजा येथील असल्याची माहिती आहे. घटनास्थळी जालना येथील पोलीस निरीक्षक उन्होणे व संबंधित पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. अपघातातील वस्तू, मोबाईल व इत्यादी सर्व वस्तू संबंधितच्या ताब्यात देण्यात आले आहेत.